Praise the Lord. Kalpana's Kitchenमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत डिंक मेथीचे लाडू. तर त्यासाठी मी इथे पन्नास ग्रॅम मेथी घेतलेली आहे. हे आपण आदल्या दोन दिवस भिजवली तर खूपच छान, वेळ असेल तुमच्याकडे तर ही चा छान भाजून घ्यायची, याची पावडर करायची मिक्सरमध्ये आणि तुपामध्ये भिजत घालायची. कमीत कमी एक दिवस तरी तुम्ही पूर्ण भिजत ठेवा तुपामध्ये किंवा दुधामध्ये. दुधात जर भिजवली तर जास्त दिवस टिकण्याची शक्यता कमी असते लाडू, आणि तुपात भिजवली तर लाडू जास्त दिवस छान राहतात. तर आता मी हे भाजून घेते. हे बघा, इथं मी असे भाजून घेते. हे थंड झाल्यावर मग आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. गॅस बंद केला मी, तवा जास्त गरम झाला आहे. ऑलरेडी ती मेथी कडू असते आणि जास्त भाजल्यावर आणखी कडू होईल. आता हे थंड झालं की याची पावडर करून घेऊया. हे बघा, आता मिक्सरमध्ये पावडर करून घेतली आहे मेथीची. आता हे आपण तुपामध्ये भिजत ठेवूया. असा एक बाऊल घेते मी. आता यात गाईचं तूप घालते मी. दोन दिवस तरी तुम्ही भिजत ठेवा, म्हणजे त्याचा कडवटपणा कमी होतो. आता हे दोन दिवस आपण ठेवून देऊया. थंडीमध्ये डिंक मेथीचे लाडू खाणं अगदी आरोग्याला खूप चांगलं असतं. तर आपण आज हे साहित्य बघूया. इथे मी तुम्हाला दोन्ही पण प्रमाण सांगते, मी वाटीचं पण आणि वजनी पण. आधी वजनी प्रमाण सांगते. इथे मी सहाशे ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलं आहे. वाटीने सहा सपाट वाट्या, आपली जेवणाची वाटी. हे बघा, ह्या वाटीचं प्रमाण मी सांगते आहे, वजनी पण सांगते आणि वाटीचं पण सांगते.
तर हे सहाशे ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलं आहे मी आणि सहा सपाट वाट्या झालेल्या आहेत त्याच्या. आणि गूळ घेतलेला आहे साडेसातशे ग्रॅम. मला हा ऑर्गॅनिक गूळ कमी पडला म्हणून मी हा थोडासा एक वाटी कमी पडला म्हणून मी हा थोडासा हा गूळ घेतला. तर साडेसातशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे आणि वाट्यांनी म्हणाल तर सहा सपाट वाट्या, सहा सपाट वाट्या गूळ. त्यानंतर इथे काजू घेतलेत मी शंभर ग्रॅम, जेवणाची आपली सपाट वाटी, हे बघा बघू शकता तुम्ही, जेवणाची वाटी सपाट, शंभर ग्रॅम काजू एक वाटी सपाट. त्यानंतर साठ ग्रॅम अक्रोड एक सपाट वाटी. त्यानंतर ऐंशी ग्रॅम पिस्ता घेतला आहे सपाट वाटी, जेवणाची सपाट वाटी. त्यानंतर पंच्याहत्तर ग्रॅम मनुके घेतलेत, वजनी पंच्याहत्तर ग्रॅम आणि वाटीने सपाट वाटी. बदाम नव्वद ग्रॅम वजनी भरलेत आणि आपली एक सपाट वाटी. आणि खोबरं, किसलेलं खोबरं सत्तर ग्रॅम वजनाने आणि वाटीने सपाट वाटी. डिंक एक पूर्ण वाटी भरून घेतली, हं, अशी वाटी पूर्ण फुल वाटी घेतलेली आहे डिंक. त्यानंतर अळीव अर्धा वाटी घेतलेला आहे, पन्नास ग्रॅम वजनाने पन्नास ग्रॅम अर्धी वाटी अळीव. खारीक पावडर घेतली आहे तीनशे ग्रॅम वजनी आणि वाटीने तीन सपाट वाट्या. गोडंबी घेतली पन्नास ग्रॅम वजनी आणि अर्धी वाटी जेवणाची वाटी आपली अर्धी वाटी. आणि पन्नास ग्रॅम मेथी मी किस सॉरी भाजून बारीक करून दोन दिवसापूर्वीच मी तुपामध्ये भिजत ठेवली होती. पन्नास ग्रॅम मेथी मेथी पावडर. त्यानंतर दोन टेबलस्पून विलायची पावडर घेतली आहे आणि थोडंसं जायफळ आपण किसून घालणार आहोत, पाव तुकडा, आणि थोडंसं मीठ, थोडंसं मीठ घालायचं गोडाच्या पदार्थात आणि गाईच्या तुपाचा वापर करणार आहोत आपण. तर हे रेडीमेड तूप आहे. तर सुरुवात करूया. आता तुपाचं प्रमाण सांगायचं झाल्यास इथे मी एक वाटी तूप घेतले आणि सगळ्यात शेवटी मी तुम्हाला सांगेल की मला किती तूप लागलं. तर आता इथे हे वजनी प्रमाणात एकशे ऐंशी आहे आणि फुल वाटी तूप घेतलेलं आहे मी, एकशे ऐंशी ग्रॅम. आपल्याला आता थोडं थोडं तूप टाकून सर्वात आधी आपण डिंक करून घेऊया, फुलवून घेऊया.
काढून घेऊया. आता सर्व डिंक आपला परतून झाला, मस्त परतून झालाय. हा आता आपल्याला रुचण्याने किंवा मग एखादी अशी सपाट वाटी घ्यायची आणि त्याने किंवा ग्लास घ्यायचा आणि त्याने असा चुरा करून घ्यायचा बारीक. इथे मी रुचण्याचा वापर करणार आहे. आता दुसरं साहित्य बघूया. हे बघा, आता कलर चेंज झालाय, काढून घेऊया. एका परातीत काढून घ्यायचं. थोडासा कलर चेंज झाला की काढून घ्यायचं. अशी मोठी परात घ्यायची म्हणजे आपल्याला मिक्सिंगला पण प्रॉब्लेम येत नाही, व्यवस्थित मिक्स करता येतं. काढून घेऊया. काढून घेऊया. अक्रोड फ्राय करून घेऊया. काढून घेऊया. गोडंबी काढून घेते. आता पिवळे मनुके छान फुलले की काढून घेऊया. काढून घेऊया. हे बघा, असे काढून घ्यायचे एका परातीमध्ये. खोबरं भाजून घेते. काढून घेते. भाज तडतड उडायला लागले की काढून घ्यायचे, समजायचं आपले छान फ्राय झालेत. काढून घेते मी. खारीक पावडर, हे बघा छान भाजून झाली, काढून घेते. हे बघा एक वाटी तूप घेतलं होतं मी, आता त्यात हे संपलेलं आहे. मेथीचे पूड केली होती ती तुपात भिजत घात घातली होती, ती आता थोडी फ्राय करून घेते. ऑलरेडी आपण फ्राय करून घेतली होती कोरडी, काढून घेते. अर्धी वाटी तूप घेतलं मी. आता पीठ भाजून घेऊया. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही उडदाचं पीठसुद्धा घेऊ शकता. छान खरपूस भाजून घ्यायचं वास सुटेपर्यंत. हे बघा मस्त खरपूस भाजले, असा कलर आला पाहिजे गोल्डन सोनेरी रंगावर मस्त भाजून घ्यायचं पीठ. हे बघा अश जवळून दाखवते. आपलं पीठ असं दिसतं आणि हे असं मस्त भाजून झाले. तर अशा प्रकारे मी हे पीठ थोडं थोडं करून भाजून घेते. आता हे जे ड्रायफ्रूट्स आपण फ्राय करून घेतले होते त्याची भरड करून घेऊया. अशी अशा प्रकारे करून घ्यायची, जास्त बारीक पण नाही, पल्सवर करून घ्यायचं. हे बघा भरड होते छान. हे बघा एका परातीमध्ये मी आता हे सर्व साहित्य काढून घेतले, असं बारीक करून घेतलं आहे, रुचण्याने करून घेतला. खूप मोठा पण नाही ठेवायचा आणि खूप बारीक पण नाही करायचा, दाताखाली असा क्रंच आला पाहिजे याचा. तर हे मी रुचण्याने करून घेतले, हे पण आपण यात मिक्स करूया. आता हे सर्व छान एकत्र करून घ्यायचं.
विलायची पावडर. आधी सर्व हे साहित्य एकत्र करून मग आपल्याला गूळ मेल्ट करून घ्यायचा. आता हे छान एकत्र करून घेते मी आणि मग आपण गूळ मेल्ट करायला घेऊ. अर्धा चमचाच मीठ घालते मी थोडंसं आणि जायफळ किसून घेऊया. ऑप्शनल आहे, आवडत असल्यास नक्की टाका. आता हे छान सर्व एकजीव करून घेते आणि मग आपण गूळ मेल्ट करून टाकूया. आता गूळ मेल्ट करून घेऊया. मी पुन्हा अर् अर्धी वाटी तूप घेतलं होतं, म्हणजे दीड वाटी संपून परत मी अर्धी वाटी घेतलं होतं. आता तूप घालू आणि गूळ मेल्ट करून घेऊया. मोठी कढई घेतली मी आता. त्यात पाणी वगैरे काही घालायचं नाही आणि एक एक तारी दोन तारी असा पाकही करायचा नाही आहे, फक्त आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. गूळ छान मेल्ट झालेला आहे, हे बघा. आता आपल्याला हा गरम गरमच ओतून घ्यायचा, आपलं जे मिश्रण तयार झालेलं आहे त्यावर. हे बघा, आता यामध्ये आपल्याला गूळ ओतून घ्यायचा आणि एकत्र करून घ्यायचं आणि मग गरम गरमच लाडू बांधायला घ्यायचे. आता मी हे सर्व एकत्र करून घेते आणि मग लाडू बांधताना दाखवते. बघा, आता आपलं सर्व गूळ मिक्स करून झाला आहे. मिश्रण थोडं कोमट आहे, पण मला असं वाटतं की हे जरा जाड आहे, तर मी थोडंसं लहान मुलांना खाता येणार नाही म्हणून मग मी हे थोडंसं पल्सवर फिरवून घेते मिक्सरमध्ये. हे बघा, अशा प्रकारे मी बारीक करून घेते, म्हणजे जास्त पण बारीक नाही, थोडंसं पल्सवर फक्त फिरवून घेतलं मी. अशा प्रकारे सर्व करून घेते मी आता मिश्रण. हे बघा, आता मिक्सरमधून मी काढून घेतले. लाडू बांधायला घेऊया.
हे बघा, मस्त लाडू वळत आहेत. अशा प्रकारे आता मी सर्व बांधून घेते लाडू. चला, आपले सर्व लाडू आता वळून झालेत. बघू शकता तुम्ही, अगदी एकसारखे आलेले आहेत, एका हाती केले म्हणून, आणि चवीलाही अतिशय सुंदर झालेत. तुम्हाला एक तोडून पण दाखवते, बघू शकता. हे बघा, मऊसूद झालेत आणि लहान मुलांनाही अगदी छान खाता येतील, छान पद्धतीने खातील मुलं आणि आवडतील सुद्धा. तर नक्की करून बघा, या या हे प्रमाण घेऊन नक्की डिंक मेथीचे लाडू करून बघा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि जर फेसबुकवर असाल तर फॉलो करा. धन्यवाद.